बातमी आहे सतत जाणाऱ्या लाईटला कंटाळून पुकारण्यात आलेल्या जन आक्रोश आंदोलनाची. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोशी येथील बोराडेवाडी येथे जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. मोशी येथील शिवसेनेच्या स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांच्या माध्यमातून पुकारण्यात आलेल्या या आंदोलनाला स्थानिक नागरिक आणि महाविकास आघाडीच्या सदस्यांनी मोठा पाठिंबा दिला. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित गव्हाणे, सुलभाताई उबाळे, माजी नगरसेवक वसंत बोराटे, रुपालीताई आल्हाट, परशुराम आल्हाट व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महावितरणाला वारंवार जाणाऱ्या लाईट विरोधात जाब विचारत धारेवर धरले. तसेच महावितरणाच्या या ढिसाळ कारभारामध्ये विद्यमान आमदार यांचे अपयश असल्याचे आंदोलनकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहूयात.
असं मी सांगत नाही की तुम्हाला हे सगळं फेस करावं लागेल. आम्ही जे काम केलेलं गेल्या 15 दिवसातलं, त्यामुळे
सर, किती तुमचे लाईनमॅन फोन उचलत नाहीत.
जे नाहीत ना वेळेवरती, त्यांच्यावरती प्रशासन आमच्यातर्फे कडक कार्यवाही केली जाईल आणि ती
काल रात्री 2 वाजता
रोजच लाईट नाही. कालचा काय विषय आहे? 10-10 तास लाईट नाही काय?
लाईटचे जे फ्लक्च्युएशन येतात याचं रिझन काय? Technical reason.
ते आम्हाला विचारतात खरंच.
देवकर साहेब, तुम्ही कर्टसीत फोन उचलता, डेप्युटी, जेई, लाईनमन सर्वसामान्यांचे फोन उचलत नाही.
साहेब, आम्हाला
हे तुमचं चिंता बरं का, तुम्ही जे म्हणता ना ते काय
डीओ गेलेले असतात, ते पण दुरुस्त होत नाही. तुमच्या तारा टाकून दुरुस्त झालेले असतात.
मी घेतो पर्यंत मी त्यांची मिटिंग घेतो आणि यानंतर ही परिस्थिती इथं राहणार नाही. आणि हे जे सबस्टेशनसाठी जागा बघायची आहे त्यासाठी आपण लवकरच म्हणजे आम्ही 1-2 महिन्यामध्ये ती जागेचा आराखडा फायनल करू, कुठून लाईन घ्यायची, त्या सबस्टेशनला कशी आणायची आणि पुढे कशी करायची.
तोपर्यंत सॉल्व्ह करा प्रॉब्लेम काय तर त्या
तोपर्यंत तुमच्या अडचणी तशाच राहतील असं म्हणत नाही. आम्ही या भागातली लाईन सुरळीत व्यवस्थित ठेवणार, त्यासाठी आवश्यक असलेलं सर्व मेंटेनन्स आधीच करून घेऊ.
एक दिवस तुम्ही इथं राहून बघा, सकाळपासून रात्रीपर्यंत काय काय होतंय. माझा स्वतःचा लाईटचा व्यवसाय आहे. गणपतीमध्ये लाईट गेली होती. आला कस्टमर तर लाइटिंग कसं दाखवणार आम्ही?
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हटला गुरुवारी काम असतं तुमचं, बरोबर?
दर गुरुवारी काम आहे यांचं.
Power outage, that is fine, okay, but जे बाकी गोष्टी आहेत, आता लाईटचे जे फ्लक्च्युएशन आहे मागच्या महिन्याभरामध्ये इतके वाढलेत की खूप जास्त, म्हणजे आम्हाला माहित नसते कधी लाईट येईल आणि जाईल.
5 मिनिटामध्ये 10-10 वेळा लाईट जाते येते.
इथे द्यावे असं माझी विनंती आहे.
टेक्निकल नाही, तुम्ही आम्हाला
5 मिनिटात 10-10 वेळा लाईट येते जाते. आमचे अप्लायन्सेस खराब झाले, त्याला कोण
तरी लाईट बिल तुमचं जे
ते वाढतच चालले ना.
या माझ्या भागातले सगळे जनमित्र जे लाईनमन जे ते सगळ्यांचे फोन घेतील आणि त्यांना मटेरियलची कुठलीही कमतरता राहणार नाही याची मी इथं ग्वाही देतो. आणि जे मी तुम्हाला आता सांगितलं, आपण केबल वगैरे बदलतो, हे वाढतं जे नागरीकरण आहे त्याच्यासाठीचं नियोजन आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता परत आयुष्य.
पैसे आपण भरतो आणि आपली सुविधा आपल्यालाच द्यायला त्रास आहे का?
आज रुपालीताई आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेने आंदोलन घेतलेलं आहे. परशुराम भाऊ आल्हाट असतील, सुलभाताई असतील, सगळेच शिवसैनिक आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. MSEBचा जो काही मागच्या काळातला जो काही त्रास पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहन करावा लागतो, विशेषतः भोसरी विधानसभेमध्ये आणि ह्या नवीन गावांमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होतो आहे. रोज लाईट जाते आणि तासनतास लाईट जाते, त्याच्यामुळं नागरिकांना फार त्याच्यामध्ये त्रास सहन करावा लागतो. कोविडपासून अनेक लोकांना वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी लाईट त्यांना कंपल्सरी गरज असते. इंटरनॅशनल त्यांचे कॉल असतात त्या ठिकाणी आणि त्यासाठी त्यांना ती गरज असते. परंतु आज आम्ही सोसायट्यांमध्ये फिरताना आमच्या लक्षात आलं की सोसायटी धारकांमध्ये प्रचंड चीड आहे त्याबद्दल. इवन विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनासुद्धा आज ऑनलाईन बऱ्यापैकी एज्युकेशन घ्यावं लागतं, त्याही ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. लिफ्टमध्ये अनेक वेळा लिफ्ट बंद पडते, लिफ्टमुळं अनेक लोकं त्या ठिकाणी अडकतात. मध्यंतरी एक मुलगा 15 मिनटं त्या ठिकाणी लिफ्टमध्ये अडकला होता आणि जर अशी काही दुर्घटना घडली तर सर्वस्वी त्याला सत्ताधारी आणि MSEB जबाबदार आहे. असे वेगवेगळे विषय या ठिकाणी आहेत. आज आम्ही जेव्हा जेव्हा फॉलोअप घेतो, कालची घटना सांगतो. काल मी अंकुशराव लांडगे नाट्यगृहामध्ये कार्यक्रमाला गेलो होतो. 10 मिनिटात 5 वेळा लाईट गेली. 10 मिनिटात, म्हणजे कार्यक्रम सुरू असताना 5 वेळा लाईट जाणं. मी देवकर साहेबांना फोन केला, माने साहेबांना फोन केला की अशी वारंवार लाईट का जाते? मी त्यांना हेही सांगितलं की आम्हाला अशी शंका आहे की मुद्दामून लाईट घालवली जाते आणि हे जे चाललेलं आहे हे सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरमध्ये MSEB काम करते. राज्य शासन याच्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे आणि MSEBच्या माध्यमातून ठिकठिकाणी अगदी काही ठिकाणी लोक, मी स्वतः 2 महिने एका केबलसाठी देवकर साहेबांना फॉलोअप करतोय, त्या ठिकाणी वारंवार लाईट जाते, तर केबल टाकण्याची गरज आहे. ते काय करतात, केबलला जॉईंट जातात, त्याच्यामुळे वारंवार लाईट जाते. केबलसारखं मटेरियलसुद्धा यांच्याकडे अवेलेबल नाही, लाईट मीटरसुद्धा उपलब्ध नसतात. नवीन लोकं जेव्हा लाईट मीटरसाठी मागणी करायला जातात त्या MSEBकडे लाईट मीटर नसतात. आणि आज पूर्णपणे MSEB department हे सत्ताधारी विशेषतः आमदारांच्या दबावाखाली या ठिकाणी काम करते आणि ते सांगतील त्याला प्रायोरिटी दिली जाते, अशी वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळं नागरिकांना सफर व्हावं लागतं. त्याच्यामुळे या संदर्भात आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आमची MSEBच्या अधिकाऱ्यांना पण विनंती राहणार आहे आणि त्यांना सहकार्य करण्याची पण भूमिका आहे, परंतु त्यांनी नागरिकांच्या हितासाठी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आज रुपालीताई आल्हाटांनी या ठिकाणी आंदोलन घेतलं. वारंवार अशा प्रकारचे आंदोलन घेण्यामध्ये त्या या परिसरामध्ये लोकांची सेवा करत, कुठल्याही प्रकारचं पद नसताना 2.5 वर्ष झाले तुम्हाला माहिती आहे महापालिकेत नगरसेवक नाही, त्याच्यामुळे लोकांमधला आणि लोकांमधला आणि प्रशासनामधला दुवा राहिला नाही आणि ही जो काय अन्याय होतोय या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज आमच्या माध्यमातून होतंय. आज जर हे आम्ही MSEBच्या अधिकाऱ्यांनी जी उत्तरं दिलीत ते जर प्रश्न आमचे सुटले नाहीत तर आम्ही याच्यापेक्षा फार मोठं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी MSEBवर करणार आहोत.
एक अनेक तुमच्या बोलण्यामधून वेगवेगळे प्रश्न आले की काही फेडरेशनचे अधिकारी, ते काही दलाल आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वसुली करण्याचं काम करतायत, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं.
पिंपरी चिंचवड शहराला स्मार्ट सिटी म्हणून आपण संबोधतोय आणि या स्मार्ट सिटीमध्ये लाईट रोज जाती यासाठी आंदोलन करावं लागणं हे पिंपरी चिंचवडच्या सत्ताधाऱ्यांसाठी अत्यंत शर्मेची बाब आहे. आपण जेव्हा या ठिकाणी बिल्डर्सला बांधकाम परवानगी देतो आणि इथं हजारो फ्लॅट्स निर्माण होतात आणि ते फ्लॅट्स निर्माण होत असताना आपली नैतिक जबाबदारी, प्राथमिक जबाबदारी आहे त्यांना लाईट, पाणी या ठिकाणी मिळायला पाहिजे, चांगले रस्ते मिळायला पाहिजेत, खेळाच्या फिरण्याच्या सुविधा मिळायला पाहिजेत. पण तसं होताना दिसत नाही. या शहराची अशी दुर्दशा झालेली आहे की आमदार बोले आणि अधिकारी हले अशा प्रकारचे या ठिकाणी सगळे लोक वागतायत. म्हणजे ते प्रशासनामध्ये पोलीस प्रशासन असो, महावितरण अधिकारी असो, महानगरपालिका असो किंवा अन्य कुठलंही शासकीय प्रशासन असो, पूर्णपणे त्यांच्याकडे गुलाम असल्यासारखी कामं होत आहेत. आपण ज्या ज्या सोसायट्या नव्याने निर्माण झाल्यात, ज्या ज्या होत आहेत त्यांच्या अडचणी तर अजून पुढे येतातच आहेत, परंतु ह्या शिवरस्त्याची ही सोसायटी वुड्सविले ही 10 वर्षापूर्वीची सोसायटी आहे, तरी त्यांना जर लाईटचा प्रॉब्लेम येत असेल तर हे अत्यंत खेदजनक आहे. आज यांची कामाची स्टाईल अशी आहे की जी सोसायटी होती त्या सोसायटीत लोकं जायला, घरात राहायला जायच्या आधी त्यांचा मतदाराचा फॉर्म भरतात, का तर त्यांनी त्यांचं सभासद व्हावं. एवढं हॅमरिंग आहे नागरिकांवरती, त्या सोसायटी धारकांवरती. ते तिथं गेल्यानंतर त्यांचा लगेच ग्रुप करायचा, व्हॉट्सअप ग्रुप करायचा, त्यांच्यावर एवढं हॅमरिंग की आम्हीच तुमचं सगळं करतोय, आम्ही तुमचे मसिहा आहोत, आम्ही तुमच्यासाठी सगळं काही करणार आहोत. नंतर फेडरेशन करायचं, सोसायटीचे चेअरमन करायचे, फेडरेशन केल्यानंतर त्याचे अधिकारी घालायचे, सोसायटीच्या चेअरमनला बाहेर पार्ट्यांना न्यायचं, फार्म हाऊसला न्यायचं, त्यांना एका प्रेशर खाली ठेवायचं. आणि प्रत्येकजण सर्वसामान्य लोक आहेत, बाहेर गावावरून आलेली लोकं आहेत ही, यांना स्वतःचं काम बरं आणि ते बरं. पण अनेक लोकांना यांनी अनेक व्यसनं पण लावली आहेत त्या माध्यमातून बाहेर जायचं. आणि फेडरेशनचे काही अधिकारी ते कोणते आहेत मला नाव पण आठवना त्यांचं, त्यांना असं सोडलं आहे की प्रत्येक चेअरमनच्या तिथं जायचं, दुसऱ्या पक्षाचा एकही माणूस आतमध्ये आला नाही पाहिजे अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे सोसायटीच्या नागरिकांना कुणी इंटरप्ट केलं नाही पाहिजे, इंटरॅक्शन झालं नाही पाहिजे, हे आम्ही मोडून काढू. हे काही बिहार नाही, हे काही इथं लोकशाही चालते आणि इथं आम्ही शिवसेनेचे लोक अजून आहोत. जर कोणत्या नागरिकांना अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आडोकाठी होत असेल, आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती मार्ग काढू. आणि कोण जे असे करतायत त्यांनी पण सावध राहायचं. जर असं चुकीचे कामं करत असतील तर आम्ही त्यांनाही टप्प्यात आल्यानंतर सोडणार नाही आहोत. कारण आज लोकांच्या ज्या समस्या, तुम्ही बघा की टँकरनी पाणी, आज हे लोकांनी एवढं करोडो रुपयांचे फ्लॅट घेतलेत, पुन्हा त्यांनी टँकरला पैसे द्यायचे, लाईट जाती म्हणून आता एकाने सांगितलं की 15 ते 16 हजार रुपये महिन्याला डिझेलला जात आहेत, म्हणजे ही त्यांची पिळवणूक आहे. अशा प्रकारचं जर तुम्ही त्यांच्याकडे मतं मागायला कुठल्या तोंडाने आपण जात आहे?
आज ज्या बिल्डरनी यांना हप्ते दिले नाहीत किंवा ज्या बिल्डरनी यांना पार्टनरशिप दिली नाही त्या बिल्डरच्या परिसरामध्ये अशा प्रकारचं वातावरण ते करून ठेवतात, त्या बिल्डरचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर या भोसरी विधानसभेचा सारासार जर सारांश घेतला तर आपल्याला अशा प्रकारच्या काही घटना दिसतील आणि जे बिल्डरांच्या जवळचे आहेत किंवा काय त्यांना महानगरपालिकेच्या सुखसुविधा त्यांना त्यांनी जाऊन दारामध्ये दिलेल्या आहेत, अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी निदर्शनास येते. तर येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सिंग साहेबांशी बोललो, देवकर साहेबांशी बोललो, त्यांनी आम्हाला 2 महिन्याचा टाईम दिला आहे. त्या 2 महिन्याच्या काळामध्ये इथे हे होईल आणि नाही झालं तर आम्ही आमच्या स्टाईलनी, शिवसेना स्टाईलनी त्यांना याचं उत्तर निश्चितपणे देणार आहोत.
फेडरेशनच्या जे अध्यक्ष
यांना ते म्हणजे धमकी द्यायची किंवा ते धमकी कुणाला सांगायची ह्याचं सुद्धा ज्ञान नाही आहे. प्रत्येकजण फक्त आता IT वाले असतील तर शनिवार रविवार त्यांना सुट्ट्या आहेत, ते शनिवार रविवार स्वतःचं आयुष्य जगतात आणि मध्यंतरी जे काही लागतील त्यांच्या बायका घरात असतील, त्यांचे आईवडील घरात असतील, त्यांना काय जे लागेल तर हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही तुमचे सर्वसर्व आहोत. फेडरेशनचं जे काही कोणी काम करतंय त्यांचा दाखवण्याचा हेतू असा आहे की तुम्ही फक्त यांच्याकडे सत्ताधाऱ्यांकडेच जायचं, दुसऱ्यांकडे गेलं तर तुमची कामं होणार नाही किंवा होणारी कामं आम्ही थांबवू किंवा चेअरमन लोकांना मटणाच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या देऊन त्यांनी या सोसायटीचा स्वतः मालकी घेतल्यासारखं प्रकरण वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळे आमचं त्यांना आव्हान आहे, असं जर चुकीची कामं करत असाल आणि आमच्या कुठं टप्प्यात आला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून शिवरस्ता या ठिकाणी विविध सोसायटींचे पदाधिकारी आणि सर्व सहभागी नागरिक, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सुलभाताई उबाळे असतील, अजितभाऊ गव्हाणे असतील, तसेच मुटके साहेब असतील आणि अनेक शिवसेना नेते आणि सर्व महाविकास आघाडीतले नेते या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं या भागाची जी गरज आहे त्या गरजेकडं प्रशासन लक्ष देत नाही आहे. जाणून बुजून कोणाच्या तरी प्रेशरमध्ये काम करते. तर आज मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्यापेक्षा जास्त बाकीचे ॲडव्हर्टायझिंग जास्त चाललेली आहे. मुळात प्रत्येक सोसायटीमध्ये खूप कठीण प्रश्न आहे की रोज लाईट जाते आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रत्येक सोसायटीला रोजचं 5,000चं डिझेल त्यांना द्यावं लागतं. पाण्याचा प्रश्न खूप अवघड आहे. रोज वर्क फ्रॉम होममध्ये जे जॉब करतात त्यांच्यासाठी पण खूप अडचणीची गोष्ट या ठिकाणी होते. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी महिला भगिनी भरपूर उपस्थित होत्या. त्यांच्या रोजचा जो कार्यकाळ आहे त्यांच्या वर्क फ्रॉम होममध्ये ते जे काम करतात अतिशय स्ट्रेसमध्ये होत्या. आम्ही ज्या ज्यावेळेस सोसायटीमध्ये जातोय तर त्यांचे अतिशय नाराज महिला दिसतात. या भागात राहायला येऊन पस्तावा त्यांना होतोय. ज्यावेळेस त्यांनी ज्या विचारानं फ्लॅट घेतला होता तो दृष्टिकोन या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळं निश्चित आता आपल्याला सगळ्यांना जागृत होणं गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांना पण आम्ही जागं केलं आहे. त्यांना शेवटची वॉर्निंग म्हणून आज आम्ही सांगितले की जर तुम्ही आम्ही एक फक्त एक आत्ता रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून या ठिकाणी फक्त आक्रोश एका ठिकाणी जमून व्यक्त केला आहे. नंतर आम्ही धडक तुमच्या ऑफिसमध्ये घुसून आणि प्रशासनाला महाविकास आघाडीच्या स्टाईलनं, शिवसेनेच्या स्टाईलनं रुपालीताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सर्वजण या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित राहिले, सोसायटीधारक सर्व उपस्थित राहिले, याचं मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलं. या आंदोलनासाठी शिवसेनेच्या आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ असतील, राष्ट्रवादीचे माननीय अजित भाऊ गव्हाणे असतील आणि महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि सोसायटीतील सर्व नागरिक या ठिकाणी आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारण खरं तर त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागतं रोज, त्याच्यामुळे ते वैतागलेले आहेत अक्षरशः. त्यांना रोजचा डिझेलचा खर्च 4-5 हजार एवढा येतो. खरं तर एवढा 2-2, 3-3 तास लाईट जाते, कोण सहन करेल? नाही कोण सहन करू शकत. कारण हे नागरिक वेळच्या वेळी लाईट बिल भरतात, पाणीपट्टी भरतात, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करतात, का तर आपल्याला सुविधा मिळण्यासाठी. पण त्या बदल्यात त्यांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मिळत नाही आणि त्यामुळे नागरिक अगदी त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचा आवाज कुठेतरी प्रशासनाला ऐकायला जावा यासाठी आम्ही या ठिकाणी जनआक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व सोसायटीधारक, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी MSCBचे अधिकारीसुद्धा सर्व उपस्थित होते. त्या अधिकाऱ्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे, 2 महिन्याच्या आत आम्ही हा तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सोडू. जर 2 महिन्याच्या आत हा प्रॉब्लेम नाही सुटला तर आम्ही याच्यापेक्षाही मोठं धडक मोर्चा आम्ही महावितरणाच्या ऑफिसवरती घेऊन जाऊ.